तुमच्या हक्काचा आवाज, आजचा महाराष्ट्र.
एकीकडे राज्यात भीषण आसमानी संकट आहे, शेतकरी जीवन मरणाच्या प्रश्नांनी त्रस्त आहे, पण या मायबाप सरकारकडे या बळीराजाच्या समस्यांकडे लक्ष द्यायलाही वेळ नाहीये. दुसरीकडे सरकार राज्यात जातीयवाद घेऊन जाती जातीत वादविवाद निर्माण करण्याचा आनंद घेत आहेत. या शब्दामध्ये न्याय हक्क यात्रेच्या वेळी नाशिकच्या नांदगाव तालुक्यातील बोलनाथ मधील आयोजित सभेमध्ये बोलताना प्रहार संघटनेचे प्रमुख माजी मंत्री बच्चू कडू यांनी सरकार आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधलाय. सरकार ओबीसी विरोधात मराठा, धनगर विरोधात आदिवासी, पडळकर विरोधात जयंत पाटील यांसारखे बिनबुडाचे तर्कवितर्क लढवून शेतकऱ्यांचा महत्त्वाच्या प्रश्नाकडे डोळेझाक करत आहे. बच्चू कडू यांनी बोलताना म्हटले की प्रभू श्रीरामांचं नाव घेण्याचा यांना अधिकार नाही. तसेच 28 ऑक्टोबरला नागपूरमध्ये प्रहार संघटनेकडून शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर लक्ष वेधण्यासाठी सरकारच्या विरोधात जोरदार आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय. बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांना आपली जातपात विसरून या आंदोलनात सहभागी होण्याचं आवाहन केलंय. सुरुवातीलाच बच्चू कडू यांचे जेसीबीनं पुष्पवर्षाव करत स्वागत मोठ्या उल्हासानं करण्यात आलंय.
तुमच्या हक्काचा आवाज, आजचा महाराष्ट्र.